अं, तुमच्या मागे जे मैदान आहे ना लेले सर, किती आठवणी आहेत ते. I think I think ते मोज तुम्ही बोटावर मो- मो- मोजू पण शकणार नाही I think so.
लॉर्ड्सच्या खरंच तुला सांगतो प्रचंड मोठ्या आठवणी आहेत. एटी थ्री मध्ये खेळायला आलो तेव्हा पहिल्यांदा लॉर्ड्स आलो, माझं तोंडच मिटत नव्हतं, आ झालेला होता. कारण लॉर्ड्स म्हणजे आपल्या सगळ्यांकरता खूप वेगळी आणि भावनेची जागा आहे, श्रद्धेची जागा आहे. तेव्हा तेव्हापासनं मी इथे एखाद्या वारकऱ्यासारखा येत आलेलो आहे. दरवेळेला इथं आलं की वेगळं फिलिंग येतं, फार मजेदार फिलिंग येतं.
फक्त थोडा हात वरती करा आणि तुमच्या हाताच्या बराबर मागे एक ड्रेसिंग रूम आहे आणि तिथे आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी ची आठवण येते कपिल देवची, दोन हजार दोन सौरव गांगुलीची आठवण येते आणि बघायला गेलो तर दोन हजार चौदा अजिंक्य रहाणेचं शतक या मैदानावर.
नाही, अगदी योग्य तीन जागा तू पकडलेल्या आहेस. कारण त्र्याऐंशी साली तर आपण बच्चे होतो, त्यावेळेला काय आपण तो वर्ल्ड कप जिंकताना वगैरे लॉर्ड्सवरती नव्हतो. पण ज्या ज्या लोकांनी तिथल्या आठवणी सांगितल्या आहेत त्यामुळे ती बाल्कनी आणि त्याच्या शेजारची ती टेरेस जिथं कपिल देवनी प्रुडेन्शियल कप हाती घेतला होता, आपल्या मनामध्ये जसा घरामध्ये गणपती बसतो ना तसा तो मनामध्ये तो प्रसंग बसलेला आहे. मनामध्ये ते आहे की त्र्याऐंशी सालच्या वर्ल्ड कप कपिल देवनी त्याच बाल्कनीत. आणि तू जे म्हणतो की कप सौरव गांगुलींनी शर्ट काढला फिरवला, आ हा हा, ठरवून केलेल्या गोष्टी नसतात या, होतात आपोआप. कारण तुम्ही पेटलेले असता, खरोखर राष्ट्रासाठी पेटलेले असता की काही करून दाखवण्याची तुमची हिंमत असते. जेवढं त्र्याऐंशी सालच्या वर्ल्ड कपमध्ये कमाल झालेली होती की लोकांना अपेक्षा नव्हती आपण जिंकू, तेच दोन हजार दोन साली नॅटवेस्टला झालेलं होतं. सुरुवातीचे बॅट्समन आउट झाल्यानंतर कैफ आणि युवराजनी केलेली पार्टनरशिप आणि त्याच्यातनं भारताचा झालेला विजय, तीनशे पेक्षा जास्त धावांचा पाठलाग भारतीय टीमनी करून दाखवलेला होता याच लॉर्ड्स मैदानावरती. म्हणून त्या आठवणी वेगळ्या आहेत. आणि तू बरोबर म्हणतोयस, गेल्या सिरीजची सुरुवात आपण जबरदस्त केली होती याच लॉर्ड्स मैदानावरती. अजिंक्य रहाणेंनी अप्रतिम शतक केलेलं होतं आणि मला अपेक्षा आहे झेरॉक्स काढली पाहिजे मित्रा, विजयाची झेरॉक्स काढली पाहिजे आणि अजिंक्यने सेंचुरीची झेरॉक्स काढली पाहिजे.
नक्कीच, कारण संघाला सध्या गरज पण तशीच आहे. एक झेरॉक्स कॉपी आपण म्हणू शकतो आणि झेरॉक्स कॉपी एकच का, आपण झेरॉक्स कॉपी विराट कोहलीची पण काढायला पाहिजे, कारण त्याची ती धमाकेदार इनिंग आपण बघितली मागच्या सामन्यात.
<laughs> बरोबर
पण फक्त अजिंक्य रहाणेच नव्हे, तुम्ही ईशांत शर्माही विसरू नका, कारण त्याचाही फार एक चांगला परफॉर्मन्स होता आणि ईशांत शर्मानी मागच्या सामन्यात ते दाखवून दिलं की I am ready आणि मी तयार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ईशाननी म्हणून दाखवलेलं होतं की मला नुसतं चांगला बॉलरचा टॅग नकोय, मला विकेट टेकिंग बॉलरचा टॅग पाहिजे. या विकेटवरतीच त्यांनी बाउन्सर वरती पळवून सोडलेलं होतं इंग्लिश बॅट्समनला आणि आपण ती टेस्ट मॅच जिंकलेली होती लॉर्ड्सवरची. गेल्या मॅचमध्ये सुद्धा ईशाननी सेकंड इनिंगमध्ये अप्रतिम बॉलिंग केली, भेदक गोलंदाजी म्हणतात तशी केलेली आहे. त्यामुळे मी अगदी तुझ्याशी सहमत आहे. विराट कोहली, अजिंक्य रहाणे आणि ईशांत शर्मा यांनी झेरॉक्स नाही, मी तर म्हणतो आता कलर झेरॉक्स काढली पाहिजे.
आणि कलर झेरॉक्स झाला तर आपला प्रत्येक आपण जे दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर जे करत आलोय लेलेवाणी, भविष्यवाणी नाही ते आता लेलेवाणी काय म्हणते.
<laughs> पहिली मॅच आपण चांगले क्रिकेट खेळलेलो होतो, पण तरीही क्षमतेला न्याय देणारं क्रिकेट खेळलो नाही आणि तरीही आपण चांगली टक्कर इंग्लंडच्या टीमला दिलेली होती. त्यामुळे आशा एवढीच आहे मित्रा की यावेळेला क्षमतेला न्याय देणारा खेळ आपली पोरं करतील आणि तो जर का करू शकले इंडियन टीमला कोणी थांबवू शकत नाही. थोडीशी स्थिरता बॅटिंगमध्ये यायला पाहिजे, सुरुवातीच्यापासनं कॅचेस पकडायला पाहिजेच, कारण कॅचेस विन मॅचेस असं इथं म्हणलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले बॉलर जी चांगली कामगिरी करतायत, वीस विकेट वेळेवर काढण्याची ती कायम राहिली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, माझे तर फोन एवढे रिंग्स वाजते, तुमच्याही वाजत असतील माझ्यापेक्षा जास्त, कारण तुमचे बरेचसे मित्र आहेत. भारतीय संघ जरी कसोटी मालिकेत मागे असला तरी ते बरीचशी लोक आली आहेत. जसं तुम्ही अ, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की सचिन तेंडुलकरने एक ग्लोबल क्रिकेट अकॅडमी उघडली आहे मिलसेक सोबत. बरेचसे भारतीय इथे आले आहेत आणि भारतीय संघाचा लॉर्ड्समध्ये सामना बघायचा. पण तिकीट आहे ना सर, नाराज आहे, कुठेच कुठे एवढं तिकीट गेलं काय क- क- कळत नाही. तुमच्याकडे आहे हो का एखाद दोन? मग मला देता का?
<laughs> सगळेजण आज प्रश्न विचारतायत, खास करून सगळ्यांना शनिवार रविवारी लॉर्ड्सची मॅच बघायची. अरे या ग्राउंडची क्षमता एवढीशी असते आणि त्यामुळे इथं तिकिटांचा मोठा प्रॉब्लेम होतो. मी गमतीने म्हणतो आत्ताच्या घडीला तिकीट देणं हे खूप अवघड आहे. कोणाला खेळायचं असलं तर सांगा, अकरात खेळवून टाकतो. <laughs>
नक्कीच सगळ्यांना एक कॅप पाहिजे, पण डेफिनेटली या मैदानात बसून भारतीय संघाला चीअर करणं त्याचा एक वेगळाच अनुभव आहे. अं, आपण आहे ना आता भे- भे- भेटूयात नक्की मॅचच्या प- पहिल्या सामन्यात आणि अं, तुम्ही जे म- म्हणताय तसंच असायला पाहिजे. एक शेवटचा मेसेज टीम इंडियाला, फॅन्सला आणि फेसबुकच्या मा- माध्यमातून तू, तू तुमचे जे सगळे चा- चाहते आहेत त्यांच्यासाठी.
मी एवढंच म्हणेन की पहिल्या टेस्ट मॅचची मजा सगळ्यांनी लुटलेली आहे. One of the best test matches आपण अनुभव घेतलेला आहे. लॉर्ड्सला क्रिकेट बघण्याची मजा वेगळी आहे. भारतीय टीम चांगला खेळ करेल, इंग्लंड टीमला टक्कर देईल, एवढीच माझी इच्छा आहे. आणि ते जर का होत राहिलं तर मला वाटतं क्रिकेटचा आनंद, लोक जे बोलतात क्रिकेटचा आनंद, टेस्ट मॅच क्रिकेटचा आनंद, मजा नाही राहिली. अरे इथं येऊन टेस्ट मॅच क्रिकेट बघा, आनंद द्विगुणित होतो. त्यामुळे सुनंदन लेले आणि Amit Shah, Lord's cricket ground, cheers.